ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर खुर्द येथील पुजारी कुटुंबियांच्या घरामधील वस्तू आपोआप पेट घेत आहेत. त्यामुळे या घटनेमुळे कुटुंबीय धास्तावले आहेत. हे जाणीवपूर्वक दहशत पसरवण्यासाठी कोणी करत आहे का, की अंधश्रद्धेचा काही प्रकार आहे, याचा तपास लावावा अशी मागणी आता केली जाते. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर येथील पुजारी कुटुंबियांसह इतर घरांवरती गेल्या काही दिवसांपासून दगडफेक केली जाते. त्यानंतर CCTV बसवल्यानंतर हा प्रकार बंद झाला. मात्र आता घरामधील कपडे आणि प्लॅस्टिकच्या वस्तू आपोआप पेट घेत आहेत असं समोर आलंय आणि हा सर्व प्रकार काय आहे हे कोणाच्याही लक्षात येत नाहीये. दहशत निर्माण करण्यासाठी कोणी ह्या गोष्टी करत आहे का, की इतर काही प्रकार आहे, या विचारानं कुटुंबीय धास्तावले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केलाय, काही नमुने तपासणीसाठी पाठवले आहेत. लवकरच याचा छडा लावावा अशी मागणी आता केली जाते.
आपलं?
रोहिणी मोहन पुजारी.
काय झालं नेमकं आज, काय प्रकार घडला या ठिकाणी?
आधी महिन्यापूर्वी दगड येत होते आमच्या घरावर.
आधी ते बंद झाले. आता कॅमेरा लावला आम्ही, तो दगड बंद झाले. आता कालच्या धरून आम्ही बाहेर असताना आमच्या घरात आपाप जाळ व्हायला लागलं.
नेमकं काय
साड्या पेटतात,
साड्या पेटत्यात, परकरण ते सगळे साड्या नवे गोधाड्या बिधाड्या सगळे कपडे
झालं, काय होतंय?
गोदड्या, गाद्या, जे प्लास्टिकच्या वस्तू त्या सगळ्या पेटतात.
सगळे पेटलं.
म्हणजे ह्या अचानक पेट घेतला,
अचानक अचानक पेट घेतलंय.
अचानक पेट घेतो डायरेक्ट अचानक.
कधी कधी हा प्रकार घडलेला आहे?
तो काल 3:30 वाजल्यापासून चालू झाला, म्हणजे अख्खी
काल 3:30 वाजल्यापासून.
आता कधीपासून कळालं लक्षात?
रात्रभर चालू होता.
रात्रभर चालू आहे, दिवसभर बी चालू कालच्या बी.
कुठं कुठं हा प्रकार घडला? फक्त तुमच्या घरामध्येच घडला की आणखी
म्हणजे आता कालपासून आमच्या घरात होता सकाळपर्यंत. सकाळपासून तो चालू झाला तर चुलत्यांच्या घरापाशी झाला शेजारी, त्याच्यानंतर आता तिकडे पलीकडून झाला आमच्या शेजारी, तिकडून दुसऱ्यांच्या घरात.
असे 3 घरं झाले.
काय कारण आहे पेटण्याचं? काही
काहीच सांगता येणार सर आम्हाला.
काय नुकसान झालंय आपलं त्याच्यामध्ये?
नुकसान भरपूर झालं. गोदड्या बिदड्या साड्या बिड्या जळाल्या.
कोणीच नाही, कोणीच नाही.
कुणीच नाही आता,
काल सकाळी
काल सकाळी कोणीच नाही, दिवसभर.
म्हणजे सकाळपासून 4:30 वाजेपर्यंत आपण असं धरू,
दिवसभरात
हा
सकाळपासून 4:30 वाजेपर्यंत तुमच्या घरात किती कोण बाहेरचे व्यक्ती कोण कोण आले?
आलं, कोणीच नाही आलं.
नाही ना, फक्त
नाही, कोणीच नाही.
आज सकाळी
तुम्हीच,
आज सकाळी पण नाही कोणीच आलेलं.
कोणीच नाही.
नाही, हा
फक्त या रोड झाला म्हणून हे लोक
सगळे आपले घरचे
फक्त आरोड
जमा झाले,
इथले तेवढे घरचे नाही
झाला तरच या त्यांनी जॉईन.
म्हणजे हे लोक जमा झाले.
तेवढे इथले
घरचे म्हणजे कोण कोण? तुमच्या नवरा बायको व्यतिरिक्त कोण?
नाही नाही, कोणीच
म्हणजे आपले जे शेजारी बाकी दुसरं कोण नाही, म्हणजे आपणच.
आम्ही चौघ जण. तुमच्या व्यतिरिक्त कोण आलं? तुमच्या लक्षात नाही का आपल्या घरात आमका आलता, आमका आलता, फलाना आलता?
नाही, नाही, कोणीच नाही.
नाही नाही,
तुमच्या कुटुंबा व्यतिरिक्त, तुमच्या
नाही, कोणीच
दुसरं कोण नाही.
कुटुंबात तुमचे दाजी आले, बहीण आली, आमका आले,
नाही, नाही, कोणीच नाही.
नाही नाही
फलाना.
अरे असं सांग, त्यांचं असं विचारायचंय का आम्ही आलो होतो ना,
शेजारचे.
नाही.
त्याच्यानंतर डिगू आलेला होता.
हा
हा, तुम्ही होतेच ना पहिले.
ते तसं
पुतणे ते आलते फक्त, माझे चुलते पुतणे नाही का
कधी आले?
ते जाळ झाल्याच नंतर आले,
ते, म्हणजे पुतना
अगोदर अगोदर.
अगोदर नाही आले.
अगोदर नव्हते आले. तेव्हा मी फोन केले ना त्यावेळेस ते आले.
हम्म.
जाळ झाला ना.
हा, तुमचे फोन झाल्यानंतर.
हा, त्यांचा मला फोन आला ना इथून, असं असं मागच्या घरात पेटलंय बा. मग मी काय म्हणलं, लाईट बीट पाहून घ्या नाही का म्हणलं असं.
आपण आलेलो आहोत बेलापूर खुर्द येथील मोहन केशव पुजारी यांच्या घराजवळ आणि कालपासून यांच्या घरामध्ये कपडे आपोआप पेटतायत. 8 दिवसापूर्वी यांच्या पत्र्यावर दगड येत होते, ते दगड बंद झाले आणि कालपासून त्यांच्या घरातल्या गाद्या, प्लास्टिकच्या वस्तू आपोआप पेटायला लागल्या आणि हे पुजारी कुटुंब पूर्ण दहशतीखाली आहे. आत्ता नुकतंच आमची त्यांनी तुम्ही बघताय सगळं सामान बिराड त्यांनी घराबाहेर काढलेलं आहे, तरी देखील त्यांच्या घरात काही एक दोन वस्तू होत्या त्या देखील आमच्या समक्ष पेटलेल्या आहेत. नेमका हा प्रकार काय आहे, अंधश्रद्धेचा प्रकार आहे किंवा याच्या मागे आणखी काही घातपाताचा प्रकार आहे, याचा पण शोध घेण्याची गरज आहे. परंतु एक मात्र निश्चित की पुजारी कुटुंब या घटनेमुळे पूर्ण दहशतीखाली आहे. या घटनेचा तपास पोलिसांनी देखील करावा, अनितच्या कार्यकर्त्यांनी देखील करावा, ही विनंती आहे.
वृत्तसंकलन विभाग, c 24 taas, Belapur.